पुण्यातील मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरण, अमेडिया कंपनी, पार्थ पवार आणि अजित पवारांचा राजीनामा या गोष्टी सध्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये चर्चेला जात आहेत. तीनशे कोटींचा हा जमीन व्यवहार कसा गैरव्यवहार आहे या संदर्भात विरोधक तर्कवितर्क लढवत आहेत, आरोप प्रत्यारोप देखील करतायत. या जागेवर आज अंजली दमानिया थेट पोहोचल्या, त्यावेळी नेमकं पुण्यामध्ये काय काय घडलं पाहूया या स्पेशल रिपोर्टमधून.
तर अजित पवार याला रद्द करणारे कोण? अजित पवारांचा राजीनामा घेणं हे त्यांना जर मनाची लाज असेल तर त्यांनी तात्काळ दिला पाहिजे.
म्हणजे जाणीवपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजितदादाला बदनाम करण्यासाठी हे त्यांचं कारस्थान चालू आहे.
पुण्यातल्या कोंढव्यातील जमीन प्रकरणावरून उपमुख्यमंत्री अजितदादांवर आरोपांचं अस्त्र डागणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया थेट पुण्यात दाखल झाल्या. मुंढव्यातल्या ज्या जमिनीवरून अजितदादांचे पुत्र पार्थ पवार यांच्यावर घोटाळ्यांचा आरोप होतोय ती जमीन दमानियांना स्वतः पाहायची होती, पण बोटॅनिकल सर्वेच्या कर्मचाऱ्यांनी त्यांना आत सोडलं नाही. मग दमानियांनी थेट तिथल्या अधिकाऱ्यांना फोन लावला, पण अधिकाऱ्यांनीही दाद दिली नाही. आणि मग दमानिया जमिनीचे मूळ मालक असल्याचा दावा करणाऱ्या महार वतनदारांशी चर्चा करून गेटवरूनच परतल्या. कोंढव्यातली अठराशे कोटींची चव्वेचाळीस एकर जमीन केवळ तीनशे कोटींना विकल्याचं प्रकरण समोर आलं. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांची अमेडिया कंपनी वादात सापडली. प्रकरण पेटल्यानंतर अजितदादांनी हा व्यवहार रद्द झाल्याचं जाहीर केलं. त्यावरच अंजली दमानिया यांनी आक्षेप घेतलाय. व्यवहार रद्द झाला तर कोर्टात आव्हान देण्याचा इशाराही त्यांनी दिलाय.
एक तर अजित पवार याला रद्द करणारे कोण? व्यवहार जो रद्द करायचा आहे तो त्याच्या कायद्याने होतो. सेक्शन सोळा ऑफ स्पेसिफिक रिलीफ ऍक्ट प्रमाणे जर दोन व्यक्तींनी फ्रॉड केला असेल तर त्यांना व्यवहार रद्द करण्याचा कुठलाही अधिकार नाही, कोणाकडेही ते अधिकार नाही सिव्हिल कोर्टनी, कारण याच्यात फ्रॉड झालंय आणि हे जर फ्रॉड झालं असेल तर सिव्हिल कोर्टनी सिव्हिल आणि क्रिमिनल लायबिलिटी जोपर्यंत तपासत नाहीत तोपर्यंत हा व्यवहार कोणीही रद्द करू शकत नाही. जर सरकारने केला तर त्याला मी चॅलेंज करणारं पिटिशन हायकोर्टात टाकणार.
अजित पवारांच्या राजीनाम्याची मागणी दमानिया यांनी लावून धरली आहे.
तेच व्यक्ती उपमुख्यमंत्री आहेत, पुण्याचे पालकमंत्री आहेत आणि असं असताना पुण्याच्या अधिकाऱ्यांमध्ये आता ही जी समिती काढली आहे त्या सहा पैकी पाच सदस्य पुण्याचे आहेत. काही याच्या या समितीकडनं आपण महाराष्ट्र अपेक्षा तरी ठेवू शकेल का की याच्यातनं निष्पक्ष असा चौकशी होईल? खरं अजित पवारांचा राजीनामा घेणं हे त्यांना जर मनाची लाज असेल तर त्यांनी तात्काळ दिला पाहिजे.
हा अजितदादांना बदनाम करण्याचा दमानियांचा कट असल्याचं राष्ट्रवादीच्या नेत्यांना वाटतंय. तर दमानियांनी आरोप लेखी दिल्यानंतर चौकशी करू असा पवित्रा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी घेतलाय.
अंजली दमानियाजी माझ्याशी भेटल्या होत्या, मलाही त्यांनी निवेदन दिलं. त्यांना रीतसर आमच्या जी विकास खारगे समितीसमोर त्यांना हिअरिंग दिलेलं आहे, त्यांचं हिअरिंगमध्ये त्यांची बाजू मांडण्याचा पूर्ण अधिकार त्यांना दिला आहे. मला वाटतं उद्या परवा जे काही त्यांना तारीख मिळेल त्या तारखेवर पूर्ण बाजू त्या मांडतील.
अजितदादा आणि पार्थ पवारांच्या विरोधात कागदपत्र जमा करण्यासाठी दमानियांनी थेट मुद्रांक नोंदणी कार्यालयावर मोर्चा काढला. त्याचवेळी दस्त नोंदणीत झालेली अनियमितता तपासण्यासाठी नेमण्यात आलेल्या मुठे समितीचा अहवाल नोंदणी महानिरीक्षक रवींद्र बिनवडे यांच्याकडे सादर करण्यात आला. कोट्यवधींच्या जमिनीच्या व्यवहारासाठी केवळ पाचशे रुपये मुद्रांक शुल्क घेतल्याचा आरोप आहे. दरम्यान मुंढवा जमीन व्यवहार प्रकरणातील तीन अहवालांपैकी राजेंद्र मुठे समितीचा अहवाल विभागीय आयुक्तांकडे सादर करण्यात आला. सूत्रांच्या माहितीनुसार या मुठे समितीच्या अहवालात पार्थ पवारांचं कुठेही नाव नसल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यात दिग्विजय पाटील आणि शीतल तेजवानी यांना दोषी ठरवण्यात आलंय. पण पार्थ पवारांना या सगळ्या प्रकरणात क्लीन चिट देण्यात आली आहे का? शिवानी पांढरेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Pune.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.